चला इथं घेतली मेथी, कडू मेथीचं गोड सत्य. तर चला मेथी सगळ्यांना आवड आवडती असं काही नाही आहे. सत्तर ग्रॅम मेथी निवडून घेतली मी. तर इथं अर्धा किलोच्या प्रमाणात आपल्याला डिंकाचे लाडू करायचे. इथं डिंक, काजू, खोबरं, खारीक, बदाम, इकडं मेथी आहे. इथं कढई ठेवली आहे. इथं दूध तापत आहे. इथं दुधात भिजत ठेवायची खा आपल्याला. तर मेथी दुधात ठेवायची भिजत, त्यासाठी मग आता ही भाजून आणि रात्रभर दुधात भिजवणार आहे मी, म्हणजे अजिबात कडू लागत नाही मेथी. पण याची रेसिपी आपण उद्या बघणार आहे, पण ही आदल्या रात्रीची प्रोसिजर आहे सगळी. चला आता मेथी बारीक गॅसवर भाजून घेते. चला बारीक गॅसवर भाजून घ्यायची मेथी, जास्त डार्क नाही करायची. बघा असं कूट करून घेतला मी. रात्रभर दुधात भिजत ठेवायची. तर मी याच्यात काढून घेतलं आहे. आता यात दूध टाकायचं आहे आपल्याला. चला इथं दूध घेतलं आहे मी. तर जेवढे भिजाल तेवढे तुम्ही इथं तेल पण वापरू शकता किंवा तूप पण वापरू शकता, पण आम्ही दुधातच भिजत ठेवतो. दुधाने अजिबात कडू लागत नाही रात्रभर. छान सकाळी ना फुलून येईल मस्त. रात्रभर झाकण ठेवायचं. चला सगळ्यांना गुड मॉर्निंग. आज आहे चतुर्थी. चला सकाळी सकाळी म्हटलं थोडं फोडून उन्हात ठेवायचे, थोडा वेळ ठेवणार आहे दुपारपर्यंत. मग दुपारून गिरणीतून दळून आणून नंतर लाडू बनवायचे, कारण गहू टाकायचे त्यामुळं गिरणी द्यायचेच आहे. आणि आम्ही गिरणीतच देतो किती पण कमी असलं तरी, कारण गहू टाकतो ना त्यामुळं. आणि माझी तब्येत खूप खराब आहे, सर्दी खोकला झालेला आहे, त्यामुळं आवाज असा येतो आहे. तर तुम्ही काळजी घ्या आपापली, कारण वातावरण खूप खराब आहे. चला आता साहित्य दाखवते. तर रात्री मेथीचं तुम्हाला दाखवलं, भिजत ठेवली दुधात. तर तुम्ही शेंगदाणा तेलात किंवा तुपात भिजत घालू शकता, पण दुधाने ना कडू लागत नाही मेथी आणि मुलांच्या पोटात मेथी जाती, म्हणून मग आम्ही नेहमी दुधातच भिजवतो. चला आता बाकीचं साहित्य दाखवते. किलो मी खारीक आहे, तर अशी काळी खारीक घ्यायची अशी आणि फोडून घ्यायची.
थोडा वेळ उन्हात ठेवली का अजून कडक होईल, तशी कडकच आहे. तर इथं खसखस आहे, खसखस खूप महाग आहे, पण आपल्याला गुडघ्याला तेलाचं काम करते, तेल देण्याचं गुडघ्यांना, कमरेसाठी. तर छान आहे खार खसखस. तर ही मी भाजी म्हणजे आपले पोहे खायचे चार चमचे टाकणार आहे अर्धा किलोला. इथं गूळ घेतला आहे, एक किलोची भेली आहे, पण अर्धा किलोला अर्धा किलो नाही टाकणार आहे, अर्धा किलोला तीनशे साडेतीनशे ग्रॅम टाकणार आहे. इथं मी खारका फोडून घेतला आहे, तर या बिया घेणार आहे मी. इथं हे सगळं शंभर शंभर ग्रॅम घेतलं आहे. काजू बदाम अर्धा किलोला शंभर शंभर नाही आहे, दीडशे दीडशे ग्रॅम आहे. त्या प्रमाणाला हे योग्य आहे. दीडशे ग्रॅम बदाम, दीडशे ग्रॅम काजू, अर्धा किलो खोबरं आहे. तर असं काळ्या पाठीचं घ्यायचं बघू, बघा अशी काळी पाठ चांगलं असतं हे खोबरं. आणि इकडं डिं डिंक आहे, तर डिंक पण दीडशे ग्रॅम आहे. हात तळून घेणार आहे आपण. एवढं साहित्य आणि यात घेणार आहे मी गावठी तूप. चला आता हे आधी उन्हात ठेवू, मग दुपारून बघू आपण. बारीक गॅसवर मस्त भाजून घ्यायचे गहू. तर गहू गहू खोबरं आणि खारीक असं दळून आणायचं गिरणीतून. बघा कलर चेंज झाला आहे गव्हाचा. आता गॅस बंद करते मी. चला इथं घेतलं आहे बदाम, मिक्सरला बारीक करून घ्यायचे. चला आपल्याला याचा कूट करून घ्यायचा आहे, जास्त बारीक नाही करायचा. तर चला आता काजू घ्यायचे आपल्याला. चला याचा पण असा बदामासारखा कूट करून घ्यायचा आहे. असं जाडसरच ठेवायचं, दाताखाली आलं का लाडू छान लागतं. तर बघा काजू पण मी असे थोडे शेंगदाण्याच्या याच्यासारखेच राहू दिले. तर इथं आपले काजू आणि हे बदाम, इकडं बदाम, इकडं काजू अशी भरड करून घेतली. आता आपल्याला डिंक तळून घेणार आहे मी. तूप घेतलं आहे मी, आपल्याला डिंक तळून घ्यायचं आहे.
चला इथं गूळ किसून घेते मी. चला थोडा थोडा तळून घेते मी. छान फुलेपर्यंत राहू द्यायचा, फुलतो छान तो. डिंक दळून घेते मी आता मिक्सरला. चला इथं डिंक दळून घेतला मिक्सरला. चला इथं खारीक खारीक आणि खोबरं दळून आणलेलं गिरणीतून. तर आमच्याकडे गिरणी दळून देतात. चला इथं काजूचं हे टाकून घेते मी, बदाम टाकून घ्यायचे. पण जे भाजलेले गहू होते ना त्याचं पीठ घ्यायचं आहे, पण मग मुलं म्हणताय अर्धीच, तर मी अर्धीच वाटी घेतलं आहे. बघा अर्धी वाटी घेतलं आहे. इथं डिंक टाकून घेतलं आहे मी. आपण तुपात तळून आणि मिक्सरला बारीक केला होता. आपण डिंक तळला, त्याच याच्यात तूप टाकून घेतलं. आपल्याला गुळाचा पाक करायला घ्यायचा आहे. तर चला इथं झालेला आहे पाक आपला. जास्त कडक नाही करायचा. आता आपण पाक टाकून घेतला आहे. अजून खसखस राहिली आपली. पोहे खायचे चार ते पाच चमचे मी खसखस घेतली आहे, ती छान भाजून घ्यायची. इथं खसखस टाकून घ्यायची. इथं गुळाचा पाक, खसखस, खारी, खोबरं, भाजलेले गव्हाचं थोडंसं अर्धी वाटी पीठ आणि तळलेला डिंक छान मिक्स करून घ्यायचं. गरम आहे. परत थोडं कोरडं वाटलं, मी चार चमचे पोहे खायचे. परत तूप गरम केलं गावठी, ते घेतलं. आता आपल्याला छान लाडू बांधून घ्यायचे. चला आधी देव बाप्पाला एक छोटा करून घेते मस्त. बघा छान झाले. तर आधी देवाऱ्यामध्ये. तर चला इथं चालू आहे लाडू करायची तयारी. मोठा मुलगा मी करते. एकसारखे करून घ्यायचे.
दहा बारा क्लिपा घेत.
तर चला, छान येत आहे गोल. तर अशा प्रकारे आता करून घेते. एवढे झाले लाडू.
थोडं गरम कर बरं.
चला, इथं झालेले आहेत आपले लाडू, जवळून दाखवते. तर खूप छान झाले चवीला पण. काही इकडं ठेवले, काही इकडं. तर चला, आता छान रेसिपी दिली, आवडली असेल तर लाईक करा. चला, आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा. खूप छान झालेले आहे चवीला.